नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या पुणे प्राईम या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. बातमीपत्रात सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्या अगोदर नजर टाकूया पुण्यातील महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून मुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी. मुलीचा आजार बरा करतो असा आमिष दाखवून 14 कोटींचा गंडा. लोणावळ्यात नगराध्यक्षपदाची रणधुमाळी आणि भोसरी मतदारसंघात 12,000 दुबार नावांमुळे निवडणुकीवर आक्षेप. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. पुणे शहरातील मध्यवर्ती बाजीराव रोडवर भर दिवसा एका तरुणाची निर्घृण हत्या झाल्याच्या घटनेनंतर शहरात कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नावर राजकीय वातावरण तापले. या घटनेच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे अभिनव कला विद्यालय चौकात आंदोलन करण्यात आले. पक्षाचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. भाजपनं गुन्हेगारांना आश्रय दिला असून पोलिसांवर दबाव आणला जातोय, त्यामुळेच कायदा सुव्यवस्था ढासळली आहे असा आरोप त्यांनी केलाय. पाहुयात ते काय म्हणाले.
जेव्हापासून पुण्यामध्ये किंवा राज्यात, देशात भाजपची सत्ता आली तेव्हापासून पुण्यातलं गुन्हेगारीकरण वाढलंय. पुण्यातल्या दर महिन्याचे आठवडे असे असतात की एखादा आठवडा असा येतो की रोज एक मर्डर होतो, एखादा आठवडा असा येतो की रोज 2 किंवा 3 मर्डर होतात. कुठेतरी भाजपने जे गुन्हेगार पोचले त्याच्यामुळे पुण्याची उतरती कळा आली लागलेली आहे. या ठिकाणी राज्याचे गृहमंत्री म्हणून, मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस या राज्याचा कायदा सुव्यवस्थेचा कारभार पाहण्यासाठी असमर्थ आहेत असं आमचं थेट म्हणणं आहे. कुठेतरी नका आमदार पळून जाऊ नये म्हणून गृह मंत्रालय ताब्यात ठेवण्याच्या नादामध्ये महाराष्ट्राचं आणि पुण्याचं वाटोळ होतं असं आमचं म्हणणं आहे. नगरसेवक आणि जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्याच्या भानगडीत या नका इथल्या पुण्यातल्या किंवा नका राज्यातल्या इतर शहरातल्या नका त्यांच्या भाजपच्या नेत्यांनी ते जे गुन्हेगार त्या पोचलेत त्या गुन्हेगारांना बळ दिले, पोलिसांवर दबाव आणलाय, त्याच्यामुळे आजची परिस्थिती.
शंकर महाराजांच्या कृपेनं मुलीचा आजार बरा करतो असं आमिष दाखवून कोथरूड परिसरात एका दाम्पत्याची तब्बल 14 कोटी रुपयांची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. वेदिका पंढरपूरकर आणि तिचा सहकारी दीपक खडके अशी फसवणूक करणाऱ्या या दोघांची नावं आहेत. याविषयी अधिकचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दिनेश वढणे यांनी. पाहूयात.
पुण्यात एक धक्कादायक प्रकार समोर आला असून पुण्यात एका भोंदू महिलेने चक्क एका IT एजन्सीची 14 कोटी रुपयाची फसवणूक करण्यात आली आहे. वेदिका पंढरपूरकर या भोंदू महिलेचे नाव असून हिने या ज्या दाम्पत्य यांना गंडा घातला आहे. ज्या IT दाम्पत्याला 14 कोटी रुपयाला फसवण्यात आले ते इंग्लंडमधील रहिवासी असून पंढरपूरकर या एका महिला मांत्रिकेचे नाव आहे, ज्या पुण्यात राहायला होती. या डोळस दाम्पत्याला 2 मुली आहेत आणि या दोन्ही मुलांना एक छोटासा आजार आहे. त्या आजारातून बऱ्या करण्यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले. इंग्लंडमध्ये IT कंपनीत हे दाम्पत्य काम करत असून पुण्यात त्या मुलींच्या उपचारासाठी हे दाम्पत्य आले होते. या IT कंपनीत काम करणाऱ्या दाम्पत्याला एक महाराज भेटला आणि त्यांची शिष्या म्हणजेच वेदिका पंढरपूरकर या शिष्याची त्यांनी ओळख करून दिली आणि सांगितले की तिच्या अंगात शंकर महाराज येतात, तुमच्या मुलीला बरं करण्यासाठी तुझ्याकडे एक वैदिक शक्ती आहे असे म्हणत तिला काहीतरी पैसे द्यावे लागतील असंही सांगण्यात आलं आणि हळूहळू करत या जी भोंदू वेदिका पंढरपूर जी आहे तिने या दाम्पत्याच्या प्रॉपर्टीवर नजर ठेवली आणि फक्त पुण्यातल्याच प्रॉपर्टी नाही तर इंग्लंडमधल्याही प्रॉपर्टीवर तिने नजर ठेवली आणि ती सर्व प्रॉपर्टी विकून मागील 2 वर्षात तिने 14 कोटी रुपयाचा गंडा घालण्यात आला आहे. एकंदरीत हा प्रकार त्यांच्या लक्षात आल्यानंतर आपली फसवणूक झाली आहे आणि त्यांना कळलं आणि त्याच वेळेस त्यांनी काल रात्री उशिरा पुणे पोलीस आयुक्तात तक्रार अर्ज दाखल केला आणि आता एकंदरीत पाहायला गेलं तर आता हा गुन्हा दाखल करण्यात.
माझे क्लायंट डोळस पती पत्नी हे इंग्लंड येथे वास्तव्यास होते. त्यांना ज्या दोन मुली आहेत त्यांना दुर्धर आजार असल्यामुळे त्यांचं संगोपन तिथं व्यवस्थित होत नसल्यामुळे त्या पुण्यात आल्या. पुण्यात आल्यानंतरून त्यांनी भजनी मंडळ चालू केलं. भजनी मंडळामध्ये त्यांना एक दीपक खडके नावाच्या एका मांत्रिक तांत्रिकाची ओळख झाली. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की माझी शिष्या जी आहे वेदिका पंढरपूरकर, तर ती ह्या दोन मुलींना बरे करेल, तुम्ही तिच्याकडे जावा, तिच्या दरबारात तुम्ही हजेरी लावा, त्या दोन दुर्धर आजार किंवा पीडित मुली आहेत त्यांना पण तुम्ही तिथे घेऊन जावा. अशी बतावणी केल्यानंतरून माझे क्लायंट त्यांच्या त्या दोन मुलींना घेऊन, ज्यातली एक ब्रिटिश मुलगी आहे, ब्रिटिश नागरिक आहे ती मुलगी, त्यांना घेऊन त्या दरबारामध्ये गेल्या. पहिल्या फेजमध्ये त्यांनी त्यांच्याकडून सर्व सोनं नाणं आणि पैसे जे होते ते पैसे त्यांच्याकडून ट्रान्सफर करून घेतले, मुलींना बरं करतो म्हणून. दुसऱ्या फेजमध्ये त्यांनी जे आहे ते त्यांच्या प्रॉपर्टी आहेत त्या सर्व विकायला लावल्या आणि त्या वेदिका आणि त्या खडके यांनी त्या प्रॉपर्टी विकून ते पैसे त्यांच्या नावावरती घेतले. तिसऱ्या फेजमध्ये जे आहे त्यांना राहतं घर देखील विकायला लावलं, त्याच्यावरती देखील लोन घ्यायला लावलं. आणि हे सगळंच प्रकार होत असताना केवळ आणि केवळ हे IT engineer असलेले डोळस पती पत्नी केवळ आणि केवळ त्या मुलींचा दुर्धर आजार हा बरा होईल आणि जे त्यांनी गुरुमाऊली म्हणून त्या वेदिका पंढरपूरला मानलं होतं त्या आधारावरती भान ठेवून ते त्यांना पैसे देत गेले. परंतु हा सर्व प्रकार 2 ते 4-5 वर्ष चालत असताना तब्बल 14 कोटी रुपये हे ह्या मांत्रिक आणि त्या महिलेनी, तिच्या भावानी, तिच्या आईनी असे 4 ते 5 जणांच्या मिळून प्लस वेदिकाच्या पतीने देखील याच्यामध्ये हे सर्व पैसे घेतले. घेतल्यानंतरून त्यांना ज्यावेळेस कळालं की आपली अशी अशी फसवणूक झालेली आहे, मुलींमध्ये कोणताही फरक पडला नाही आणि देवाच्या नावावर शंकर महाराज अंगात येतात, शंकर महाराज अंगात येऊन एक एक तास गप्पा मारतात, बोलतात, मुलींना बरं करण्याचं आश्वासन देतात, या भोळ्या भाबड्या आशेपायी ह्या मांत्रिकांच्या नादाला लागून त्यांना 14 कोटी रुपयाचा गंडा ह्या खडके आणि पंढरपूरकर फॅमिलीने घातलेला. त्या मुलींचा दुर्धर आजार हा बरा होईल आणि जे त्यांनी गुरुमाऊली म्हणून त्या वेदिका पंढरपूरला मानलं होतं त्या आधारावरती भान ठेवून ते त्यांना पैसे.
नगरपालिका निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होताच लोणावळा शहरात राजकीय हालचालींना प्रचंड वेग आलाय. यावेळचे नगराध्यक्षपद अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव झाल्यानं समीकरणे बदलली असून या गटातील इच्छुकांमध्ये मोठी चुरस वाढली आहे. आरक्षणामुळे राजकीय वातावरण तापलं असून प्रमुख राजकीय पक्षांनी बैठका, अंतर्गत चर्चा आणि रणनीती ठरवण्याचे सत्र सुरू केले. आमदार सुनील शेळके यांच्या गटातून दीपक मालपोटे यांच्या पत्नी ज्योती मालपोटे यांनी तयारी सुरू केली असून अनेक इच्छुकांनी शेळके यांच्याकडे उमेदवारीसाठी संपर्क साधल्याची चर्चा आहे. महापालिकेच्या निवडणुकीचे पडघम वाजत असतानाच भोसरी विधानसभा मतदारसंघातील मतदार यादीवरून मोठा वाद निर्माण झालाय. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नेत्यांनी या यादीमध्ये तब्बल 12,000 मतदारांची नावे दुबार असल्याचा गंभीर आक्षेप घेतलाय. या संदर्भातील पुरावे त्यांनी महापालिका निवडणूक विभागात सादर केले असून 1 जुलै 2025 पर्यंतच्या मतदार यादीचा आधार घेण्याच्या निर्णयावरही आक्षेप नोंदवलाय. निवडणूक आयोगानं यावर पुनर्विचार करावा अशी मागणी करण्यात आली आहे. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती मंदिरात भाविकांच्या सहभागातून 521 स्वादिष्ट पदार्थांचा महानैवेद्य अन्नकोट बाप्पाच्या चरणी अर्पण करण्यात आलाय. मिठाई, फराळातील तिखट गोड पदार्थ, फळांची आरास आणि विविध रसाळ व्यंजनांनी सजलेला हा अन्नकोट पुणेकरांसाठी आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरलाय. या अन्नकोटातून बळीराजावर आलेलं संकट दूर व्हावं आणि संपूर्ण महाराष्ट्रासह देशात सुखशांती नांदो अशी प्रार्थना गणरायाचरणी करण्यात आल्याची माहिती ट्रस्टचे कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी यांनी दिली आहे.
जय गणेश. आज त्रिपुरी पौर्णिमा आहे आणि या त्रिपुरी पौर्णिमेनिमित्त आपल्या भारतीय संस्कृती परंपरेप्रमाणे हा बाप्पांना हा आपण अन्नकोट महानैवेद्य हा समस्त भक्तांच्या वतीने अर्पण करत असतो. याच्यामध्ये 56 भोग लावण्याची परंपरा आहे आणि समस्त भक्तांच्या वतीने गणरायांना हा सगळा भोग लावून प्रार्थना केली जाते. हे गणराया, तुझ्या कृपेने आजपर्यंतचं जीवन आम्ही व्यतीत करीत आहोत. इथून पुढील आयुष्यात देखील आम्हा सर्वांना सुख, शांती, समाधान, आनंद, ऐश्वर दे. आमचा जो बळीराजा आहे त्याला संपन्न कर. त्याच्यावरचे जे संकट आहे, अनावृष्टीचं असेल, पर्जन्यवृष्टीचं असेल, हे तू दूर कर आणि हा संपूर्ण महाराष्ट्र, भारत देश सुजलाम सुफलाम हो, ही या अन्नकोट लावण्यामागची भावना आहे.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील वंदे मातरम गीताच्या निर्मितीला 150 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त शतकोत्तर सुवर्ण महोत्सव साजरा करण्यात आलाय. या विशेष कार्यक्रमाचे आज इरावती कर्वे सामाजिक शास्त्र संकुलातील सभागृहात मंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते उद्घाटन झालंय. या बातमीसह वेळ झाली बातमीपत्रात एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोळा महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. इंदापूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी इंदापूरमधील शहा परिवार मैदानात उतरलाय. शहा परिवारातील इंदापूर नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष भरत शहा हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. नगर परिषदेचा निवडणूक कार्यक्रम जाहीर होताच इंदापूरमध्ये राजकीय घडामोडींना वेग आला असून शहा परिवारानं घरोघरी जात प्रचाराला शुभारंभ केलाय. माजी नगराध्यक्ष अंकिता शहा भरत शहांच्या प्रचारात अग्रेसर असल्याचं दिसून आलंय. विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर Neelam गोऱ्हे लिखित दाही दिशा या पुस्तकाचं प्रकाशन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते यशवंतराव चव्हाण सेंटर येथे संपन्न झालंय. हे पुस्तक केवळ महिलांसाठीच नव्हे तर समाजातील प्रत्येक घटकासाठी दिशादर्शक आहे. महिलांच्या प्रश्नांवर सर्व बाजूंनी विचार करायला प्रवृत्त करणारं हे पुस्तक असल्याचं मत यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केलंय. या कार्यक्रमाला मंत्री चंद्रकांत पाटील, उदय सामंत, अभिनेत्री निवेदिता सराफ आणि इतर मान्यवर उपस्थित होते.